कधीकाळी अथांग पाणी आणि विस्तीर्ण पात्र असलेली कन्हान नदी निर्मळ व स्वच्छ पाण्याचा प्रवाह घेऊन भरभरून वाहत असे. त्यामुळं आजूबाजूचा परिसर सुद्धा या नदीमुळे समृद्ध होत होता. मात्र मानवाच्या भौतिकवादी जीवनशैलीमुळे तिचं अस्तित्वच आता धोक्यात आलं आहे. त्यामुळे आता या नद्यांचा प्रवाह विषाक्त होत चालला आहे. ही कन्हान नदी म्हणजे नागपूर शहराची जीवनदायिनी. अशाच या कन्हान नदीचा उगमाचा शोध वेध प्रतिष्ठान नागपूरतर्फे सत्तावीस ते बावीस जून या अवधीत घेण्यात आला.
वेध प्रतिष्ठान नागपूरतर्फे आपण कन्हान नदी शोधयात्रा ही राबवली होती. ही राबवत असताना अगदी सुरुवातीला हे ठरलं होतं की याचा उगम कुठे असेल याचा शोध आपण अगदी सुरुवातीला घ्यायचा. पण हा उगम शोधत असताना जे वाचन झालं, आमच्या गटातले जे सदस्य होते यांनी ती माहिती गोळा केली, वेगवेगळे जे संशोधनं आहेत, जे रिसर्च पेपर्स आहेत त्यांचा अभ्यास केला. त्यानंतर असं लक्षात आलं की याचा उगम हा साधारणतः दमुहाजवळ आहे असा उल्लेख आपल्याला आढळतो. एक इंडेक्स तयार केला होता नदी शोधयात्रेचा, अकरा मुद्द्यांचा. त्यामध्ये विविध मुद्द्यांचा समावेश केला होता आणि त्या दृष्टीने नदीचा शोध घ्यायचा. नदीचा उगमाचा आम्ही शोध घेतलाच, पण संपूर्ण ही नदीचा ही यात्रा घेत असताना या नदीचा शेवट आप ही नदी कन्हान नदी वैनगंगा नदीला मिळते तिथपर्यंतचा हा शोध घेताना वेगवेगळ्या मुद्द्याच्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी सन्मेष एक शोध घेतला. एक ऑब्झर्वेशन आमचं सगळ्यांचं होतं. यामध्ये आपण ज्याप्रमाणे उगम उगम हा आपला विषय होता, त्याचप्रमाणे आपण त्या तिथलं वन क्षेत्र आहे, त्यानंतर नदीमध्ये होणारं जे बदल आहेत, लोकांशी सहजपणे आपण जी चर्चा करतो त्या चर्चेतनं मिळणारे मुद्दे आहेत, त्या अनुषंगाने नदी त्या लोकांना कशी अनुभवायला येतात, आधी कशी यायची आणि आता ते नदीकडे कसं बघतात, या या बाबींची आपण चर्चा नियोजन आम्हाला सगळ्यांना करावं लागलं. याची एक चर्चा अगदी प्राथमिक स्वरूपाची आम्ही केली की हे करताना आपण विशिष्ट मुद्द्यांना धरूनच ते करावं का, की एक त्याला मुक्तपणा ठेवायचा. मुक्तपणा म्हणजे की ह्या सगळ्या प्रवासामध्ये जे जे अनुभव होते त्या सगळ्याचं संकलन करायचं. सुरुवातीला तर आम्ही सगळ्यांनी कोण कोण तयार होणार याची एक टीम तयार केली. त्यानंतर कोणत्या अनुषंगाने आपण हे सगळं बघणार आहोत त्या मुद्द्यांची एक यादी केली. एक फॉर्मॅट आपण तयार केला होता. त्या फॉर्मॅटमध्ये जे जे अनुभव येतील त्याची नोंद आपल्याला सगळ्यांना घ्यायची होती आणि त्या नोंदीला जेणेकरून सहज झालेली चर्चा आपण विसरून जातो, छोटे छोटे मुद्दे असतात जे आपण विचारतो त्याचं संकलन आपल्याकडे असावं, अशा या पद्धतीने आपण त्या फॉर्मॅटमध्ये सगळ्यांचं संकलन केलं. की कन्हान नदी ही एक अशी नदी आहे की जीवनदायिनी नदी आहे नागपुरातली. नागपूरला बरेच नागपूरचं जवळजवळ बरंचसं क्षेत्र ह्या कन्हान नदीच्या पात्रामध्ये येतं. तर त्यामुळे ही कन्हान नदी सगळ्यांच्या जवळची आहे आणि हे असताना आपल्या जवळून जाणारी ही कन्हान नदी या संदर्भातले विविध प्रश्न आपण नेहमी वृत्तपत्रांमध्ये बघतोय. तर या संदर्भात नदीला जाणून घेणे, त्या नदीची समस्या काय आहे, नदी आपण सगळे म्हणतो की नदी स्वच्छ असायला हवी, असं असायला हवं, तसं असायला, पण प्रत्यक्षात तिथे काय अडचणी आहेत, काय समस्या आहे, काय बदल घडून येत आहे, या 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 गरजेतनं या नदीचं संशोधन आपण केलं. तसंच कन्हान नदी फार पूर्वापासून वाहत आहे, तर तिथे काही बऱ्याच संस्कृतीचं त्यांनी पोषण केलं, हे जाणून घेणंही आमची गरज होती. त्या दृष्टीने वेध प्रतिष्ठान नागपूर यांनी कन्हान नदीच्या शोधयात्रेचं आपण या हा उपक्रम.
प्रतिष्ठान नागपूर हा विद्यार्थी, शिक्षक आणि समाज याकरिता शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि पर्यावरण चळवळ चाल चालविणारा एक समूह आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी अनेक उपक्रमाचं सातत्याने आयोजन केलं जात आहे. सोबतच पर्यावरण चळवळ ही समाजात रुजावी म्हणून वेध प्रतिष्ठानच्या माध्यमातून या नागपूर जिल्ह्यांमध्ये ज्या काही नद्या आहेत, प्रमुख नद्या, त्यांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न एक मागच्या वर्षीपासून सुरू झाला आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही वेणा नदी शोधयात्रा काढलेली होती. वेणा नदीच्या उगमापासून तर तिच्या संगमापर्यंत ती यात्रा होती पाच दिवसाची.
कन्हान नदी ही डांगरवाड्यांसाठी प्रसिद्ध होती. नदीपात्राची रचना बदलल्याने डांगरवाडीचे क्षेत्रही कमी झाले आहे. या शोधयात्रेदरम्यान मानवी हस्तक्षेप आणि नैसर्गिक अनियमिततेमुळे डांगरवाड्यांवर विपरीत परिणाम होऊन डांगरवाड्या नामशेष होत चालल्या आहे, असे वेध चमूच्या टीमच्या निदर्शनात आले. या शोधयात्रेत हे उगमस्थान शोधण्याकरता ना स्थानिकांची सुद्धा मदत घेण्यात आली. मात्र हे उगमस्थान अशा ठिकाणावर स्थित आहे ज्याच्याविषयी स्थानिकांनाही फारशी माहिती नव्हती.
कन्हान नदी शोधयात्रा सुरू करताना यावर्षी आमच्या नजरेसमोर कन्हान नदीचे उगमस्थळ निश्चित करणे हा एक मुख्य विषय होता. कारण की प्राप्त संदर्भ जे आहे त्या संदर्भानुसार मध्य प्रदेशात जुन्नारदेव परिसरात दमुआ नजीक तिचा उगम होतो हे लिहिलेलं आहे, परंतु निश्चित स्थान नाही आणि कुठल्या गॅजेटियरमध्येही तसा उल्लेख नव्हता. त्याच्यामुळे शोधयात्रेच्या पहिल्या दिवशी आम्ही दमुआच्या वर गोप आणि तराई या गावानजीक असलेल्या कन्हान नदीचं जे निश्चित उगमस्थळ आहे ते त्याचा शोध घेण्यात आणि ते निश्चित करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. हे आमच्या शोधयात्रेच्या पहिल्या दिवसाचं फलित आहे. यापूर्वी ते स्थळ मोघम असं वर्णिलेलं होतं, परंतु ते निश्चित स्थळ या शोधयात्रेदरम्यान आम्ही निश्चित केलेलं आहे. आणि आता देवगड किल्ल्याला भेट दिल्यानंतर पुढे ही नदी नागपूर जिल्ह्यात प्रवेश करते आणि नागपूर जिल्ह्यात तून ती कन्हान आपल्या वैनगंगेला अंभोऱ्यानजीक मिळते. वेध प्रतिष्ठान नागपूरद्वारा जी कन्हान नदी शोधयात्रा सुरू आहे ती शोधयात्रा आज चौथ्या दिवशी मौदा नगरीत येऊन पोहोचलेली आहे. आणि मौदा हे यादवकालीन वसाहत असावी याचे पुरावे मौदा नगरात आपल्याला दिसते. महानुभावपंथीय एक देवालय या ठिकाणी आहे. त्याचबरोबर एक हेमाडपंथी देवालयसुद्धा नदीच्या काठावर अद्याप उभे आहे. ते एक भेट देत आहोत भिवकुंड येथील लेणीला. भिवकुंड हे ठिकाण कुही तालुक्यामध्ये कन्हान नदीच्या पात्रापासून अवघे तीन चार किलोमीटर अंतरावर आहे. ज्या टेकड्यांमध्ये ही लेणी कोरलेली आहे, त्याला चापेगडी टेकड्या म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी तीन समूहात एकूण पाच लेणी आहेत.
कन्हान नदीचे उगमस्थान हे मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील जुन्नारदेव जनपदातील तराई आणि मांडू यांच्या मध्यभागी असलेल्या मोहतुरे पर्वतरांगेत असल्याचं असल्याचे या शोधयात्रेत समजले. गोप आणि तराई ही जुडी गावे असून गोप हे पर्वताच्या माथ्यावर तर तराई हे गाव पायथ्याशी आहे.
वेध प्रतिष्ठान नागपूरद्वारे आपण दिनांक सतरा जून ते एकवीस जून या पाच दिवसात कन्हान नदीची शोधयात्रा घेतलेली होती. त्याचा समारोप, त्याची सांगता या अंभोरा या तीर्थक्षेत्री आज आपण केलेली आहे. कन्हान नदीच्या थेट उगमापासून म्हणजे गोपतराई आणि भांडू या गावांपासून सुरू झालेला हा कन्हान नदीचा प्रवाह इथे येऊन अंभोऱ्याच्या या पंचगंगेच्या प्रवाहात येऊन सामावलेला आहे. त्या स्थळावर आपण उभे आहोत. आपल्या बाजूला दिसतोय आपल्याला तो जो उंच कडा दिसतो त्याला कोलेश्वराचा कडा असं म्हणतात, कोलासुरी म्हणतात स्थानिक लोक. आणि त्याच्या बाजूला आपल्याला एक असा प्रवाह येताना दिसतो जो कोलेश्वराच्या पायथ्याशी येऊन वैनगंगेला मिळतो. तो आम नदीचा प्रवाह आहे. तो सरळ ही आम नदी या ठिकाणी या कोलेश्वराच्या पायथ्याशी येऊन या चैतन्येश्वराच्या शिवलिंग असलेल्या उंच टेकडीच्या दोन्ही बाजूने तो प्रवाह वैनगंगेला मिळतो. आपल्याला पलीकडे असा हा विस्तीर्ण जलाशय दिसतो. हा विस्तीर्ण जलाशय आहे गोसेखुर्दच्या बॅकवॉटरचा. आणि तिकडे आपल्याला जी पर्वतरांग दिसते अशी, त्या पर्वतरांगेच्या आसपास आपल्याला दोन प्रवाह प्रवाह एकत्रित झालेले दिसतात. त्याच्यापैकी उजवीकडचा हा जो मुख्य प्रवाह आहे तो वैनगंगा नदीचा प्रवाह आहे आणि या बाजूने येणारा प्रवाह आहे तो कन्हान नदीचा प्रवाह आहे. तो पिपरी नावाचं गाव त्या ठिकाणी पूर्वी होतं, जे आता या जलाशयामध्ये सामावलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नाही. तर त्या पिप जुन्या पिपरी गावाच्या नजीक ही कन्हान नदी वैनगंगेला येऊ येऊन मिळते आणि या ठिकाणी आम, कन्हान, वैनगंगा अशा ह्या तीन मुख्य नद्या, त्याबरोबर या कोलेश्वराच्या पहाडीतून येणारी कोलारी नदी आणि तिकडे भंडारा जिल्ह्याच्या पहाडीतून येणारी मुरझा नदी, अशा असे दोन छोटे प्रवाह, असे पाच प्रवाह एकत्रित येतात आणि म्हणून या स्थानाला पंचगंगेचे पावित्र्य आलेलं आहे असा धार्मिक श्रद्धाळू लोकांचा समज आहे आणि म्हणून या ठिकाणाला अतिशय महत्त्व आहे. हे जे शिवलिंग आहे, आपण जे आता मंदिर बघितलं त्याला चैतन्येश्वराचं शिवालय असं म्हटलं जातं आणि हे शिवालय यादव काळात बांधलेलं आहे. त्याचा जो मुख्य गाभाऱ्याचा जो भाग आहे तो यादव काळात हेमाडपंथी पद्धतीचं ते बांधकाम आहे. गाभारा आणि समोरचा अर्ध अर्धमंडप हा हेमाडपंथी बंद पद्धतीचा आहे आणि त्या पुढचा सभामंडप आहे तो सभामंडप ब्रिटिश काळात बांधण्यात आलेला आहे. तर असं हे पावित्र्य आणि नयनरम्य असलेलं हे ठिकाण आहे. या ठिकाणी हा कन्हान नदीचा प्रवाह जो भांडू आणि तराई या गावापासून निघालेला आज या ठिकाणी येऊन पोहोचतो आणि या प्रत्येक वळणावर या नदीला भेटी देत आम्ही आलेलो आहोत. ही नदी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि आज सांगता या पवित्र तीर्थक्षेत्री आंभोऱ्याच्या परिसरात केलेली आहे. आंभोरा हे एक तपस तपोभूमी आहे. प्राचीन वाङ्मयात या स्थळाचा उल्लेख आलेला आहे. अगदी हिंदू धार्मिक वाङ्मयात तर आहेच, पण त्याही पलीकडे जैन आगम ग्रंथात सुद्धा या स्थळाचा उल्लेख आपल्याला आढळून येतो. जैन आगम ग्रंथानुसार कन्हान आणि वैनगंगेच्या मध्ये जे द्वीप आहे या ठिकाणी पाचशे तापस पूर्वी तपश्चर्या करायचे असा उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी मिळतो. बंब दिव असा तो उल्लेख आहे आणि अंब म्हणजे पाणी आणि आज सुद्धा ते प्राचीन नाव काही अंशी शिल्लक राहिलेलं आहे, अंभोरा. या कोलेश्वराच्या या पहाडावर आपल्याला एक छोटीशी घुमटी वजा एक मंदिर दिसत आहे. ते कोलेश्वराचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात एक अश्वारूढ योद्धा हातात तलवार घेऊन उभा आहे असे एक मूर्ती आहे आणि ती कोलेश्वराची आहे असं म्हणतात. हा कोलेश्वर म्हटलं म्हणजे या झाडीपट्टीच्या भागामधला तो एक योद्धा असावा, कारण की बऱ्याच किल्ल्यांच्या पायथ्याशी किंवा त्याच्या परिसरात या कोलेश्वराचं एक स्थान असतं आणि त्यापैकी तो एक कोलेश्वर आहे आणि आदिवासी बांधव त्याची पूजासुद्धा करतात. या कोलेश्वराच्या पहाडावर पूर्वी एक छोटा दुर्ग होता. दुर्ग म्हणजे किल्ला. त्या छोट्या किल्ल्याचे अवशेष आज सुद्धा आपल्याला या वरती या गडावर या दुर्गावर बघता येतात. आणि त्याच्या पायथ्याशी गडपायली नावाचं गाव आहे. ॲक्च्युली ते गडपायरी असं आहे, म्हणजे गडाची पायरी, जिथून गडाच्या गडाकडे जाण्याचा मार्ग आहे ती गडपायरी. आणि त्या गडपायरी गाव आता हे या गोसेखुर्दच्या जलाशयामध्ये विसावलेलं आहे. केवळ हनुमानजी आहे त्या गावाचा जुना आणि त्याचं मंदिर आपल्याला गडपायरीच्या पायथ्याशी दिसतं. तो एक अतिशय सुंदर रमणीय परिसर आहे हनुमान मंदिराचा. आणि त्या गडपायरीच्या पायथ्यापासून या उंच कड्याकडे या पर्वताकडे जाणारा मार्ग आहे. आज सुद्धा आपल्याला जुन्या तटबंदीचे काही अवशेष या गडावर बघायला मिळतात. गडाच्या पायथ्याशी जी इमारत दिसते तिथे पूर्वी विहार होता, परंतु आता पाणी चहूबाजूने आल्यामुळे आता तिथे बहुधा कोणी दिसत नाही. तसा हा नयनरम्य परिसर आहे. या कोलेश्वराला आम नदीने जणू विळखाच घातलेला आहे तीन बाजूनी, आणि जी चौथी बाजू खुली आहे टेकडीची जुनी रांग ती तिकडे झिरीकडे जाते. झिरी नावाचं एक सुंदर ठिकाण या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी अश्मयुगीन गुहा आहे.
प्राणी त्या ठिकाणी आश्रय घेतात आणि एक छोटं शिवालय आणि एक पाण्याचं कुंडसुद्धा त्या झिरीच्या परिसरात आपल्याला बघता येतं. परंतु तो मार्ग अतिशय खडतर आणि जंगलातून आहे आणि अलीकडे तिकडे जायला मार्गसुद्धा राहिलेला नाही, कारण की या पाण्याने त्याला चहूबाजूनी वेढलेला आहे. अंभोरा येथील आणखी एक महत्त्वपूर्ण वास्तू हिला म्हटलं पाहिजे. हा जो सभामंडप आहे, हा सभामंडप आणि आतमध्ये असलेली समाधीस्थळ आणि मध्ये एक छोटीशी अंतराळाची रचना अशी याचं स्वरूप आहे. याचं बांधकाम भोसले पिरियडमध्ये झाल्याचं आपल्याला जाणवतं. ही वैशिष्ट्यपूर्ण वास्तू असं आहे की अंभोरा केवळ अंभोरा या स्थळाला केवळ धार्मिकच महत्त्व नाही, तर याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असं महत्त्व आहे. भाषिकदृष्ट्या सुद्धा, मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने सुद्धा अंभोरा या स्थळाकडे आपल्याला बघायला पाहिजे. आपल्या नजरेसमोर ज्या दोन समाध्या दिसतात, एक समाधी खाली आहे आणि त्यावर एक आहे, तर या ठिकाणचे जे हरिहरनाथ नावाचे विद्वान आचार्य होऊन गेले त्यां त्यांची एक समाधी आहे आणि त्यांचे शिष्य रघु रघुनाथ यांची ती समाधी आहे. अशा गुरु शिष्याची समाधी या ठिकाणी आहे आणि ही गुरु शिष्याची जोडी यासाठी ही समाधीस्थळ वैशिष्ट्यपूर्ण आहे की रघुनाथांचे शिष्य असलेले मुकुंदराज जे मराठीचे आद्य कवी आहे, त्यांनी या स्थळी मराठी भाषेचा पहिला काव्यग्रंथ विवेक सिंधू लिहिलेला आहे वैनगंगेच्या तीरी. त्या संबंधीचा एक छोटासा शिलालेख सुद्धा या ठिकाणी आपल्याला भिंतीमध्ये लावलेला दिसतो. एकंदरीत मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने पहिला काव्यग्रंथ निर्माण कर ज्या ठिकाणी झाला त्या दृष्टीने अंभोरा हे स्थळ अतिशय महत्त्वपूर्ण आहे मराठी भाषेच्या इतिहासाच्या दृष्टीने.
वैनगंगे तीरी मनोहर अंबानगरी तेथे प्रगटले श्रीहरी असं आद्यकवी मुकुंदराजांनी लिहिलेल्या विवेक सिंधू या ग्रंथामध्ये या स्थळाचा महिमा येतोय. महाभारत काळापासनं तर रामायण महाभारत काळापर्यंत पासून प्राचीन धर्मग्रंथांमध्ये या परिसराचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. प्राचीन नगरी असलेलं, नगर नव्हे तर नगरी असलेलं हे ठिकाण होतं. या ठिकाणी स्वतंत्र अशा नगरी होत्या आणि त्या नगरांनी मिळून असं हे पाण्याने भरलेलं असं एक शहर म्हणून अंभोरा असं याचं नाव पडलेलं आहे. अंबाचे पाणी आणि त्याचा विस्तार असलेला अंभोरा असं याचं आपल्याला नामाभिधान शास्त्रीयदृष्ट्या करता येईल. असं हे जलसमृद्ध असं ठिकाण अलीकडे वैनगंगा नदीवर बनलेल्या गोसेखुर्दच्या बॅकवॉटरनी परत एकदा जलमग्न झालं आहे आणि त्या जलमग्नतेतून या ठिकाणची असलेलं प्राचीनत्व जलसमाधीस्थ झालं आहे. आता या जलसमाधीस्थ झालेल्या अवशेषांचं या ठिकाणच्या याचं जतन करण्याचं, त्याचा परत मागोवा घेण्याचं काम या अनुषंगाने कन्हान शोधयात कन्हान नदीच्या शोधयात्रेच्या अनुषंगाने या ठिकाणी झालं असं मला सुचवावं असं वाटतं.
तो विशाल जलाशय आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. हा गोसेखुर्द जलाशय आहे, गोसेखुर्द धरणाचा जलाशय आहे आणि या जलाशयाच्या या डाव्या बाजूला आपल्याला एक चैतन्येश्वराचं शिवालय एका खडकावर उभं असलेलं दिसत आहे आणि त्या चैतन्येश्वराच्या शिवालयाच्या बाजूने एक प्रवाह वैनगंगेला येऊन मिळतो आहे. तो प्रवाह आम नदीचा प्रवाह आहे आणि ही वैनगंगा मुख्य नदी जी या बाजून आपल्याला येताना दिसते आहे आणि या मुख्य प्रवाहाच्या दोन बाजूला दोन टावर आपल्याला दिसतात. यापैकी हा जो डावीकडचा टावर आहे तिथून एक प्रवाह वैनगंगेला येऊन येताना आपल्याला मिळतो आहे, तो कन्हान नदीचा प्रवाह आहे आणि उजव्या बाजूचा तो टावर आहे तिकडून जो येणारा प्रवाह आहे ती खुद्द वैनगंगा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तीन मोठ्या नद्या या ठिकाणी एकत्रित येताना आपल्याला दिसतात आहे. ही जी काही कन्हान नदी आपल्याला येऊन मिळते आहे, या कन्हान नदीचीच शोधयात्रा यावर्षी वेध प्रतिष्ठान नागपूर यांनी आयोजित केलेली होती आणि ती कन्हान नदीच्या उगमापासून, जो उगम मध्य प्रदेशामध्ये जुन्नारदेव तालुक्यामध्ये गोप आणि तराई या गावाच्या नजीक, तराई आणि भांडू या गावाच्या मध्ये पर्वतरांगांमध्ये आहे, मोहतूर पर्वतरांगेमध्ये आहे, तिथून आलेली ही नदी या ठिकाणी वैनगंगेमध्ये विसर्जित झालेली आहे. तिने आपल्याला स्वतःला वैनगंगेमध्ये विसर्जित केलेलं आहे. ते ते ठिकाण आहे पिपरी या गावाजवळचं. ते पिपरी गाव आता पूर्ण या जलाशयामध्ये विलीन झालेलं आहे म्हणून ते आपल्याला वेगळं दिसत नाही, परंतु ही कन्हान नदी या ठिकाणी आलेली आहे. जवळजवळ एक पावणे तीनशे किलोमीटर लांबीची ही नदी या ठिकाणी येऊन मिळते आणि त्याच नदीची शोधयात्रा यावर्षी वेध प्रतिष्ठान नागपूरने आयोजित केलेली होती. दिनांक सतरा जून ते एकवीस जून या कालखंडामध्ये या वेद या शोधयात्रेमध्ये वेध प्रतिष्ठानचे सचिव श्री खुशाल कापसे, सर्पतज्ञ श्री घनश्याम भडांगे, विडंबन कवी राजेश माहूरकर यांचेसह या स्पर्धा या शोधयात्रेचे संयोजक डॉक्टर अश्विन किनारकर आणि निवृत्त शिक्षक श्रीयुत श्री कृष्णाजी चावके हे सहभागी झालेले होते. त्याचबरोबर वेध चमूच्या इतर सपोर्ट चमूने सुद्धा त्या या शोधयात्रेला सह सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये श्री ओंकार पाटील जे वेदचे कोषाध्यक्ष आहे, श्री प्रशांत बठ्ठे, श्री वसंत गोमासे, श्री भाऊरावजी जिपकाटे इत्यादी मंडळी सहभागी होती. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी श्री शरद शहारे उप उपस्थित आहेत. श्री शरद शहारे या भागातलेच आहेत, इथले ते भूमिपुत्र आहेत आणि त्यांचा या भागाच्या इतिहासावर चांगला अभ्यास आहे. तर अशी ही सगळी चमू वेदची या गेल्या एक महिन्यापासून या कन्हानच्या शोधयात्रेमध्ये सहभागी होती आणि आज ती शोधयात्रा वैनगंगेच्या तटावर कन्हान नदी जिथे विसर्जित होते त्या अंभोरा तीर्थक्षेत्री संपन्न झालेली आहे. या ठिकाणी वेदचे उपाध्यक्ष श्री वसंत गोमासे सर सुद्धा आलेले आहे आणि आमचे मित्र पा प्राध्यापक संजय तिजारे हे सुद्धा आहेत.
सारे सर अजून घ्या आता सर.
ओंकार मुंडेश्वर परला वैजनाथ सौंडाकिनाभिं शंकरं सेतुबंधे तु रामेश नागेश दारुकावने वाराणस्यन्तुं विश्वे.